विस्तार अधिकारी पदोन्नतीत गोंधळ, शिक्षण व प्रशासकीय प्रक्रियांवर कर्मचाऱ्यांचा सवाल. जिल्हा परिषदेमध्ये प्रशासक राज सुरू झाल्यापासून प्रशासनाकडून पारदर्शकता आणि वेगवान कामकाज अपेक्षित होते. मात्र प्रत्यक्षात अनेक निर्णयांमध्ये गोंधळ, अन्याय व अपारदर्शकता दिसून येत असल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. विशेषतः शिक्षक व कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती व स्थानांतरण प्रक्रियेत झालेले गैरप्रकार सध्या चर्चेचा विषय ठरले आहेत. प्रशासक राजकाळात परिचर पदोन्नतीसाठी जुन्याच यादीचा आधार घेण्यात आला असून कारवाईस पात्र असलेल्या कर्मचाऱ्यांना देखील पदोन्नती दिल्याचा आरोप होत आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष पसरला असून पारदर्शकतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान कनिष्ठ सहाय्यकांच्या स्थानांतरण प्रक्रियेतही अडचणी व गोंधळ दिसून आला आहे. तर वरिष्ठ सहाय्यकांची स्थानांतरण प्रक्रिया अजूनही राबवलेली नसून काही जण या प्रक्रियेवर हेतुपुरस्सर अडथळे आणत असल्याची चर्चा जिल्हा परिषदेमध्ये सुरू आहे. काही वरिष्ठ सहाय्यक गेल्या सहा वर्षापासून एकाच ठिकाणी कार्यरत आहेत. याच दरम्यान शिक्षण विभागाने केंद्र प्रमुख पदासाठी पदोन्नती प्रक्रिया राबवली. मात्र या प्रक्रियेत देखील अनेक गैरप्रकार झाल्याची तक्रार कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली आहे. कारवाईस पात्र असणाऱ्यांना पदोन्नती देण्यात आली असून त्यामुळे प्रक्रिया थांबविण्यात आली आहे. या प्रकरणी चौकशीसाठी समिती गठीत करण्यात आली असली तरी चौकशी दरम्यान आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. संबंधित शिक्षकांवरील कारवाईचा प्रस्ताव गायब झाल्याचे स्पष्ट झाले आहे. गट शिक्षण अधिकाऱ्यांकडून पाठवलेला कारवाईचा प्रस्ताव जिल्हा परिषदेत पोहोचला असून त्याची नोंद सापडली असली तरी प्रत्यक्ष फाईलच गायब झाल्याची गंभीर बाब पुढे आली आहे. ही फाईल नेमकी कुठे गेली? कोणत्या टप्प्यावर ती गायब झाली की केवळ नोंद करून फाईल प्रत्यक्षात सादरच झाली नाही, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रकरण संबंधित कर्मचाऱ्यांवर प्रशासन कारवाई करणार का? या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन प्रशासनाची दिशाभूल करणाऱ्यांवर गुन्हा दाखल केला जाणार का? असे एक ना अनेक प्रश्न आता जिल्हा परिषदेतील शाळेतील शिक्षक उपस्थित करत आहेत. याशिवाय केंद्र प्रमुख पदावरून विस्तार अधिकारी म्हणून पदोन्नती मिळालेल्या शिक्षकांनी नोकरी दरम्यान पुढील शिक्षण घेतले असले तरी त्यासाठी आवश्यक प्रशासकीय परवानगी घेतली होती का, याचीही शहानिशा करण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. या साऱ्या पार्श्वभूमीवर शिक्षक व जिल्हा परिषद कर्मचारी यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या सर्व प्रक्रियांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.